श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीनं दरवर्षी महिलांसाठी मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू समारंभाचं आयोजन केलं जातं. मात्र कोरोना काळात महिलांच्या जिव्हाळ्याचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम संस्थेच्या वतीनं घेता आला नव्हता. त्यानंतर 2023 साली झाला आणि पुन्हा 2024 साली निवडणुकांच्या आचारसंहितेमुळे कार्यक्रम रद्द करण्यात आला होता. त्यामुळे यंदाच्या मकर संक्रांत समारंभाची महिलांना मोठी उत्सुकता होती. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री साईबाबा संस्थान त्रिसदस्यीय समितीच्या अध्यक्षा तथा प्रधान जिल्हा न्यायाधीश श्रीमती अंजू एस शेंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे प्रथमच हळदी कुंकू समारंभात लकी ड्रॉच्या माध्यमातून महिलांसाठी पैठण्या साड्या बक्षीस म्हणून देण्यात येणार होत्या. तर वाण म्हणून साईबाबा संस्थान सोसायटीच्या वतीनं आकर्षक असे पूजेचं ताट देण्यात आलं. श्री साईबाबा संस्थान सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार यांच्यासह व्हाईस चेअरमन पोपटराव कोते, महिला संचालिका आणि सर्व संचालक मंडळ, सचिव, सहसचिव आणि कर्मचाऱ्यांनी या सोहळ्यासाठी विशेष मेहनत घेतली. आपल्या अध्यक्ष भाषणात श्रीमती अंजू शेंडे यांनी नियोजनबद्ध आणि कल्पक कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल आयोजकांचे विशेष कौतुक केले. तर उपस्थित महिलांना आपण श्री साईबाबांच्या पावनभूमीत आणि साई दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या सकारात्मक ऊर्जेच्या भूमीत राहतो हे आपलं नशीब असल्याचं सांगत नेहमी जीवनाचा मनमुराद आनंद घ्यावा, चेहरा आनंदी ठेवावा आणि आपल्या मुलांवर योग्य ते संस्कार करावेत असा सल्ला या निमित्तानं देत अंजू शेंडे यांनी पुढील वर्षी जर इथेच राहिले तर नक्की पुन्हा कार्यक्रमाला येण्याची मनीषा व्यक्त करत शुभेच्छा दिल्या.
सर्वांना सर्वप्रथम संक्रांतीच्या शुभेच्छा. आज सूर्याचं उत्तरायण सुरू झालं आणि दिवस आज म्हणण्यापेक्षा संक्रांतीच्या दिवशी आणि आता हळूहळू दिवस मोठा होत चालला. या दिवसाचं महत्त्व एवढंच आहे की हा जो काळ आहे, आपण वाण लुटतो, म्हणजे आता सुगीचे दिवस आहे सगळ्यांकडे, शेतकऱ्यांची कामं संपलेली आहे. आपण मुळातच शेतीप्रधान, आपल्याकडच्या बायका पुरुषांसोबत शेतात काम करायच्या आणि विशेषतः महाराष्ट्रात थोडीशी एक गोष्ट सांगेन मी त्याची, विशेषतः महाराष्ट्रात पुरुषांबरोबर स्त्रिया काम करतात म्हणून एक प्रगत राष्ट्र म्हणून ओळखला जातो. आणि सगळं घरामध्ये आता धनधान्य भरलेलं असताना एकमेकींना भेटणं आणि वाण लुटणं ह्या संक्रांतीचं महत्त्व की एवढा मोठा कार्यक्रम म्हणजे काही असं नाहीये की तुम्ही 2 दिवसात ह्याची तयारी केलेली आहे, खूप आधीपासून तयारी केली आहे. मी तुम्हाला सगळ्यांना सांगते की आपल्याला फक्त तयार होऊन कार्यक्रमात हजर राहायचं होतं, ते सुद्धा आपण वेळेवर येऊ शकत नाही. मी या सगळ्यांचं कौतुकच करते ज्यांनी इतके दिवस इथे राबून हा सगळा कार्यक्रम चांगला व्हावा, यशस्वी व्हावा आणि आपल्या चेहऱ्यावर आनंद दिसावा म्हणून इथे आयोजित केला. ज्या पैठण्यांच्या कुपन काढण्यात येत होते त्यामुळे ती उत्सुकता प्रत्येक चेहऱ्यावर दिसली पाहिजे ही अपेक्षा सगळ्यांची रास्त होती, माझी सुद्धा होती.
परंतु त्याला असा प्रतिसाद म्हणजे याचा अर्थ आता दिवस सुगीचे इतके झाले की पैठणी आपण आपली विकत घेऊ शकतो. पण एक म्हणजे थोडंसं कडू वाटेल तुम्हाला, पण मी सांगते, आपल्याकडे कितीही असेल पण शेजारचा चेहरा आपल्याकडे हसून बघत नसेल तर आपल्याला आनंद नसतो. आणि ह्या आनंदासाठी आपण एकामेकांना भेटतो. अनेक कारणांनी आपण अनेक लोकांना भेटत असतो. आम्ही अधिकारी वर्ग कामात असताना कदाचित मला दिवसभर एखादी बाईसुद्धा बघायला मिळत नाही. काही ठिकाणी असं झालेलं आहे की मी काम करताना माझ्याकडे फक्त एक स्त्री कर्मचारी होती. मी तिला सांगायची की दिवसातून कोणतंही काम घेऊन ये, पण एकदा माझ्यासमोर ये, कारण मी पूर्ण वेळ मी पुरुषांमध्ये काम करते. माझ्यासमोर पुरुष वकील असतात, पक्षकार पुरुष असतात, सगळे पुरुष असतात, मला बाई बघायला मिळत नाही. हे तुम्हाला कारण आता सगळं आहे, सगळं कुठेही जाऊ शकता, म्हणून कदाचित असं वाटत असेल की आपल्याला गेलं नाही गेलं केव्हाही गेलं तरी चालतं. पण ज्या स्त्रियांनी मेहनत घेतली, इथे आयोजित केला आणि तुमच्यासाठी जे काही आनंद मिळावा म्हणून योजना केल्या, त्यांच्या कौतुकासाठी टाळ्या पाहिजेत. हा एक वर्षातला दिवस आहे, तो आपण आपल्यासाठी ठेवला आहे. मला नाही वाटत की याच्यात पुरुष काही आडकाठी करत असतील म्हणून, पण आपणच आपली थोडीशी इच्छाशक्ती कमी पडते. असो, ज्यांना पैठण्या मिळाल्या त्यांना सगळ्यांना शुभेच्छा, अभिनंदन की लॉटरी लागली, खूप छान छान पैठण्या मिळाल्या आणि आपण इथे सगळे आलेत. आपल्याकडे सुबत्ता आली आणि संवेदनशीलता त्या सुबत्तेसोबत हळूहळू कमी झाली. आपण संक्रांतीनिमित्त अजूनही बाहेर निघतो, एकमेकींकडे जातो. वस्तू काय देतो ह्याचं काही महत्त्व नाहीये, भेटणं महत्त्वाचं आहे. स्ट्रेस जे आपण म्हणतो आता, ताणतणाव, बसलेल्यांपैकी अर्ध्या लोकांना बीपी आणि शुगर असू शकेल किंवा त्यापेक्षा जास्त असू शकेल. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ताण. हा ताण येतो कुठून? हा ताण आधी नव्हता का? आधी पण होता, पण तणावमुक्त राहण्याचे अनेक तंत्र लोकांना अवगत होते, ज्यातलं हे एक आहे. आपण याल, एकमेकांना भेटाल, आपलं सुखदुःख कोणाशी तरी वाटाल तर ते कमी होतं. शेअरिंगनी ह्या सगळ्या गोष्टी कमी होतात. परंतु स्वतःचा कोश आपण जोपर्यंत उघडत नाही तोपर्यंत आपल्याला बाहेर काही जग आहे हे दिसत नाही. त्यामुळे काहीही कारणं असतील, पण मला असं वाटते की ज्या भगिनींनी ही सगळी मेहनत घेतली ह्याची दखल आपण पुढल्या वर्षी नक्की घेतली पाहिजे. आणि मी जर असेल जर इथे तर नक्की बघेन की आत्ता आलेले चेहरे जे शेवटपर्यंत आले हे पहिल्यांदाच दिसतात की काय. नियमाप्रमाणे काही गोष्टी चालल्या, पण पुरुष वर्ग नावं असून सुद्धा इथे गैरहजर आहे, म्हणजे फक्त आपलं प्रेझन्स चिठ्ठीने दिसत नसतं. मंदताताईंनी मगाशी सुचवलं ते की एक कर्मचारी ती ड्युटीवर आहे, त्याच्यामुळे तिला आपण पैठणीसाठी ग्राह्य धरलं पाहिजे. परंतु नियम काही ठरले होते आणि मला वाटते त्या पत्रिकेमध्ये सगळ्यांना दिले होते, त्याच्यामुळे सगळ्यांच्या वाचनात आले असेल. तर ह्या गोष्टी सुद्धा आयोजकांनी काटेकोरपणे पाळल्या, त्याबद्दल सुद्धा मी त्यांचं कौतुक करते. स्त्रिया किती कणखर असतात आणि किती संवेदनशील असतात हे दोन्ही उदाहरण मंचावर आहेत. त्यामुळे आपण जे करू शकतो, आपल्याला जे करायचं आहे ह्याची तयारी आपण थोडी केली पाहिजे. आपल्याकडून कोणा मैत्रिणीचं, शेजारणीचं किंवा कुणाचंही दुःख थोडं कमी करता आलं तर ते करण्याचे प्रयत्नही केले पाहिजे. आपलं भाग्य आहे की आपण साईबाबांच्या चरणी आहोत. मी तर स्वतःला अतिशय भाग्यवान समजते. आपल्याला कदाचित माहीत असेल की इथे जे भाविक येतात वर्षानुवर्ष योजित असतात की मला शिर्डीला जायचं आहे आणि बाबांचे दर्शन घ्यायचे आहे, पण कित्येक लोक इथे पोहोचू शकत नाही. एकदा आलेल्या भक्ताला असं वाटते की मी पुन्हा यावं, पण कदाचित त्याची योजना होत नाही. त्याला असं वाटते की बाबांच्या मनात नाही अजून माझं दर्शन घेण्याचं, बाबांचं जेव्हा बोलावणं येईल तेव्हा मी जाईन. आणि आपण अशा पावन भूमीवर असे जे भक्तांचे जे आपण ज्याला म्हणतो सकारात्मक ऊर्जा घेऊन ते लोक इथे येतात, जे पॉझिटिव्हिटीने इथे येतात, त्या ऊर्जेमध्ये आपण सगळे आहोत. त्याच्यामुळे ती ऊर्जा तुमच्या सगळ्यांमध्ये दिसली पाहिजे. एक आणखी लक्षात घ्या, तुमची ऊर्जाच तुमच्या मुलांमध्ये, माझी ऊर्जा माझ्या मुलांमध्ये आणि माझ्या अवतीभोवतीच्या सगळ्या वातावरणात पसरत असते. त्यामुळे सगळ्यांना मदत करण्याची जी तयारी ह्यांनी दाखवली ती इकडून पण असायला पाहिजे. आपण सगळ्यांनी एकदा ह्या सगळ्यांसाठी उभं राहून टाळ्या वाजवा. आणि टाळ्यांचा आवाज मला नाही म्हणायला पाहिजे की मोठ्यांनी वाजवा म्हणून, ते तुम्ही वाजवा आणि वाजवत राहा. मी बघते किती वाजवता. धन्यवाद. प्लीज बसा. या. तर आपण सगळ्यांना या मकर राशीच्या सूर्याचा प्रवेश किंवा मकर राशीच्या त्या प्रवेशाबद्दल सगळ्यांना शुभेच्छा. आपल्या सगळ्यांच्या राशीमध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी घडो, आपले आयुष्य चांगले राहो आणि वाण हेच आहे की आपण सदा हसत राहा आणि सगळ्यांना आनंदी ठेवा. धन्यवाद. ओम साईराम.
तर वंदना गाडीलकर यांनीही महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम म्हणजे पर्वणी असल्याचं सांगत महिलांना या निमित्तानं एकमेकांशी हितगुज साधता येतं आणि अनेक महिन्यानंतर महिला एकमेकांना भेटतात, त्यामुळे हा सोहळा आनंद द्विगुणित करणारा असल्याचं गाडीलकर यांनी म्हटलं.
खरं तर हा कार्यक्रम खूप छान चाललेला आहे, पण सगळ्या सुरुवातीला उपस्थित नाही राहिल्यामुळे त्यांचा जो वाण आहे, एवढे सुंदर अशा साड्या वाटण्यात आल्या, परंतु त्यांचा जो चान्स तो गेला. तर पुढच्या वर्षी सगळ्यांनी मला असं वाटतं सर्व वेळेच्या आधीच येऊन बसतील अशी अपेक्षा करते. संक्रांतीचा हा हळदी कुंकाचा कार्यक्रम खरं तर एकमेकीचे इथे सर्वजण एकत्र येऊन एकमेकीचे विचार विनिमय, एकत्र येणे किंवा एकमेकीला मार्गदर्शन करणे, सपोर्ट करणे हा असतो. त्याच्यानंतर रिस्पेक्ट एकमेकीचा करणे हा महिलांनी महिलांचा करायचा असतो. तर हा कार्यक्रम अतिशय छान अशा पद्धतीने सादर झाला. आम्हालाही या कार्यक्रमाला इथे उपस्थित सर्वांना आम्हाला बोलवलं त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
संस्थेचे चेअरमन विठ्ठल पवार यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं की आपण श्री साईबाबांच्या दरबारी नोकरी करतो. भाविकांच्या देणगीतून आपल्या सर्वांचे पगार होत असतात. त्यामुळे आलेल्या सर्व साईभक्तांना जास्तीत जास्त प्रामाणिक आणि चांगली सुविधा देण्याचा संस्थेचा प्रयत्न असतो. तसेच साईबाबांच्या भूमीत आध्यात्मिक वातावरण असून प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या घरात देखील हिंदू धर्माच्या रीतिरिवाजांचं पालन होतं, नित्य पूजापाठ होत असते. त्या दृष्टीने पूजेचं ताट संक्रांतीचं वाण म्हणून देत आध्यात्मिक वातावरण निर्मितीचा छोटासा प्रयत्न सोसायटीच्या वतीने केल्याचं सांगितलं.
भगिनी उपस्थित राहिला. माझा उद्देश थोडा वेगळा होता. आमचे 1600 कामगार आहेत मॅडम. कसे मी तुम्हाला सूचित करू इच्छितो, माझा उद्देश एकच होता की या कार्यक्रमाला महिला जास्तीत जास्त आल्या पाहिजे आणि त्या महिलांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला पाहिजे आणि प्रामाणिकपणे त्यांनी हितगुज साधलं पाहिजे. काही मंडळी नाराज झाले असतील, त्यांच्या वर्षी जोडीने इथं आली पाहिजे. आणि हा संक्रांतीचा सण सुवासनीचा आहे, ते एकमेकांनी सगळ्यांनी आनंद घेतला पाहिजे. आणि तो आनंद घेत असताना एक धार्मिकतेचा वसा, आपण एका देवस्थानाचे कामगार आहोत. खऱ्या अर्थाने आपला पगार देणगीतला होतो, भक्तांच्या देणगीतला होतो आणि झोळीतल्या पैशाचं आपलंही ऋण आहे, आपणही त्या ऋणात जगलं पाहिजे आणि देवपूजा प्रत्येक घरात झाली पाहिजे. देवपूजा प्रत्येक घरात झाली पाहिजे. देशभरातला भक्त या मंदिरात येतो, नतमस्तक होतो आणि साईंचा आशीर्वाद घेऊन जातो. बाबांचा श्रद्धा आणि सबुरीचा संदेश जगात चालला. एक छोटासा प्रयत्न आहे की यातनही धार्मिकता वाढली. श्रद्धा आणि सबुरीचा थोडासा काहीतरी आपल्या आयुष्यातला एक क्षण, 2 मिनिटं देवासाठी दिले पाहिजे, परमेश्वरासाठी दिले पाहिजे, की कारण आपण या देणगीच्या पैशातनं आपली गुजराण चालवत, आपली चूल पेटते ती केवळ देणगीच्या पैशातनं पेटते. याचं भान या कामगारांना राहिलं पाहिजे. हा एक व्यापक दृष्टिकोन माझ्या. खरोखर देवस्थानांच्या कामगारांकडून भक्ती झाली पाहिजे. शक्ती बाबा देतात आणि भक्ती आम्ही केली पाहिजे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि ह्या कार्यक्रमात माझ्याकडनं काही चुकलं असेल तर मला मोठ्या मनानं माफ करा. ओम साईराम, रामकृष्ण.
या कार्यक्रमास लेखाधिकारी ॲडव्होकेट श्रीमती मंगला वराडे, प्रशासकीय अधिकारी श्रीमती प्रज्ञा महांडुळे, स्मिता भोसले, सुरेखा दाभाडे, योगिता माळी, मेघा बजाज, संचालिका लता बारसे, सुनंदा जगताप यांच्यासह महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. याप्रसंगी अप्रतिम सूत्रसंचालन करणाऱ्या पिंगळे आणि सुचिता कुलकर्णी यांचे उपस्थितांनी विशेष कौतुक केले. एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.